हे दोस्तांनो, बाहेर बघितलं तर पाऊस येतोय बघा कसा पाऊस. संध्याकाळचा टायमिंग झालाय बरं काही. बघा कसं काय असं वातावरण झालं या संध्याकाळचा. ही नॅचरल वातावरण आहे संध्याकाळचं, हाय तसं आहे बरं का. ह्यात काय मी बनवलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. काय ग स्वरा, पाऊस आहे का बाहेर? हा, काय म्हणतीस?
मी आंघोळ केली सकाळी.
हा, मग आता काय त्याचं काढायचं? आता किती वाजली या?
7.
संध्याकाळच्या 7 वाजत आली आता, बरोबर? मग इकडे बघ की, मग काय काढायची गरज आहे तो आता? ती सकाळी आंघोळ केली, आता काढती या. दमाने पडशील. हा बघा, तर काय नाही, <clears throat> आज काय झालंय, बरं दिवस झालं बरं का. ही घट बसलं ते आणि महाळ पाऊस येतोय बरं का. ही चमकल असं मला भ्या वाटतंय, तर मी आता जातो. थोडक्यात सांगायचं तुम्हाला की आज 2 वर झाली कंप्लीट महाळाला. आम्ही महाळात होय का कारभारी? कारभारी आमची बघा किती सुखात आत बसली आहे. हे ग, तर 2 वर झाली आमच्या जोडदारची गाठ पडली अहो. आम्ही घेतलेली आहे का नाही ग रवी भाऊची? खरं सांगू का, आज हा चॅनल आहे का नाही, त्यांच्या ट्रिक्स म्हणजे ट्रिक्स काहीच नव्हती, त्यांनी फक्त सपोर्ट केलेला होता या चॅनलला की बंडू बंडू म्हणायचं मला, बंडू <laughs> ओनली बंड्याला म्हणायचं, बंडू म्हणायचं. बंडू शेठ तुम्ही मला सांगितलं त्यांनी, म्हणजे थोडंसं मला म्हणजे आत्मविश्वास वाढवला, बळ दिलं त्यांनी थोडंसं मला, की ताकद दिली अंगात, ऊर्जा भरली. काय करू नका तुम्ही म्हणली, तुम्ही फक्त व्हिडिओ टाका आणि थोडीशी एडिटिंगचं आपण करतो ना, त्याला आवाजही वाढवतो, त्याची फक्त एक चेंज केली. काय म्हणायचं आहे ग? इकडे की 2 मिनटं इकडे की उजेड ते की व्हायचं. तर काय झालं, आज त्याला 2 वर झाली महाला. आम्ही गेलतो, गटातच गेलतो मला वाटतंय. कपडे धुवायला चाललेलं, कांबूर धुवायला चाललेली. आता व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला बरं का, सॉरी बरं का. मी सगळंच व्हिडिओ डिलीट केलं होतं मागचं, थोडंफार ठेवतं जे महत्वाचं आहे ती, आणि काही गोष्टीमुळे केलं डिलीट मी ती, कारण माझ्या तर म्हणजे यूट्यूब बंदच करायला माझ्या डोक्यात, म्हणून मी डिलीट करून टाकलं. पण डिलीट नाही, मग बरंच त्या सामान्य कमेंट आलं, फोन आलं, व्हिडिओ चॅनल चालू द्या. ही बटन, पहिलं बटन आपलं सिल्वर चालवलं आहे, आपले हाच चॅनल चालवलं आहे, ती त्यांच्यामुळे आलेलं आहे. का जर त्यावेळेस जर चॅनल मी बंद करायचा निर्णय घेतला असता, होय ग? हा, आज मला आठवण झाली अगं, 2 वर्ष झाली ना गाठ घेतली.
हो, आज वर्ष 2 वर्ष.
हा, तर थोडीशी माझ्या मनात म्हणजे आठवण झाली. त्यांचं हॉटेल बी त्यांनी टाकलं या, खरं तेच म्हणून हॉटेल आहे बघा, बऱ्याच जणांना माहिती आहे, लय फेमस आहे ती. त्यांचा कोणी नादच नाही करायचा, असून द्या. बाकीच तारीफ करायची कारण की गुरु म्हणायचं थोडक्यात, जे आपल्याला आपली जागा दाखवतात, म्हणजे आपली त्यांनी जागा दाखवली आपल्याला की तुम्ही ह्या जागेवर बरोबर आहे, ह्या जागेवर तुम्ही हलू नका. हा चॅनल बी तुमचा व्यवस्थित तुम्ही खोललाय ना, तो एक नंबर आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ टाका, एवढंच मला त्यांनी सांगितलं. ऑटोमॅटिक तुमचा वॉच टाईम पूर्ण होईल. काय व नाही झालं शेवटी त्यांच्या तिथने हल्लो मी. आणि एक मला वाटतं 2 महिन्यात आहे का नाही का, 2 महिन्यात चॅनल माझा मोनटाईज झाला.
आणि त्यांना 1 लाख सबस्क्रायबर बी झालं, सिल्वरचं बटन बी आलं. आता 2 हजार त्यांची गाडी घेतला लॅटून ती बरं का, हॉटेलला भेट द्यायची. पण आता हॉटेल त्यांचं
पप्पा बघ.
हा, आज हे तर सामान पडले, तुम्हाला दाखवतो. मिरच्याचं मसाला तयार करून रेडी. दुसरी गोष्ट, मिरच्या आणली ते ह्यात गमल्यात मिरची येत्या, नीट केलेल्या मिरच्या येत्या. ऑलरेडी सगळं तयार आहे. आता आजपासून पाऊस येतोय थोडा थोडा. आपलं दसऱ्याला डंकाचं ओपनिंग करायचं आहे, हे का नाही? छोटासा सेकंड घेतलेला आहे हो. लय आपण मोठी माणसं नाही, आपण एकदम इकडे एक 2 मिनिटं तिथनी काय दिसत नाही, ते दिसतंय तुझं काय तोंड. मग परत मग परत म्हणा माझं काय तोंड दिसतंय आणि मला दावलं का? हा.
कोरडा लय बांधलंय, गार लागतंय ठेवा लागतंय.
अगं मग असू दे की ग. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. खुश करायचं असतं हो, खुश केलं तर हाय शेवटी.
मग काय, तेवढं बी खरं आहे तुमचं.
हा, तर मी काय म्हणतोय, गट एवढं संपलं का नाही?
सदैव हसत खेळत राहा. आणि सर्वांना हसत खेळत ठेवा.
हा, ती तर शेवटी माहिती. आमची स्वामीन तर एकच नंबर आहे बघा, कारण स्वामीने आमची कसली तब्येत नाही, ही जेवढी तब्येत तेवढी स्वामीनी तब्येत नाही.
हा. पण आता ही मोठी झाली या.
तर ही लक्ष्मी आमची आणि ती स्वामिनी भाग्यलक्ष्मी. ही महत्वाचं आमचे दोन पावलं लागली आमच्या संसाराला चांगली.
भाग्यलक्ष्मी.
मम्मी बघ इकडं.
हा, इकडं बघ म्हणते.
तर काही नाही, मी हिला काय बोलावलं, हिला अनुभव आला ती सांगेल तुम्हाला थोडासा चॅनल बाबतीत थोडासा अनुभव सांग. आज वेळ थोडीशी आली, सांग काय म्हणशील.
आता खरं सांगायचं म्हणलं तर ती तर आहेच खरं, रवी भाऊंचा सपोर्ट होता.
चॅनल नाही तर बंद होत होता, नव्हतं जात तर.
आम्हाला सांगून तर देणार आहे का नाही का? मग सांगा, नाही तर तुम्ही तर सांगा, नाही तर मग मला सांगू द्या.
तिकया तिकया आता त्यांना आता माझ्या मम्मी.
काय ना बघा, चॅनल आमचा व्हिडिओ चालत नव्हतं, मग आमच्या दोघांसारखी भांडणं लागायची. ती यायचं माझ्यापाशी व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ लईतले 80 लोकच बघायचे. मग मी म्हणायचे की आपण नाही आता चॅनल बंद करायचं, नको चॅनल करायला. तरी पण त्यांनी चॅनल चालू ठेवला आणि मग परत रवी भाऊंकडे गेलं. मग रवी भाऊंनी बी त्यांना सपोर्ट केला की बंडूशेठ टाका व्हिडिओ, व्हिडिओ टाकत राहा तुम्ही, होईल तुमचं मोनोटाईज. आणि तिकडून आल्यापासून बघा आमचं चॅनल मोनोटाईज बी झाला. आम्हाला पहिलं पेमेंट बी आलं. तरी पण आम्हाला पहिलं पेमेंट यायला 1.5 वर्ष गेली, 1.5 ते 1.75 वर्ष गेली आहे का नाही, तोपर्यंत खेचायला लागले. बोला आता.
खेचायला लागलं काय?
व्हिडिओ काढण्यासाठी मेहनत करायला लागली हो, असं म्हणायचंय.
हा, असं म्हण की. असं एक छोटासा व्हिडिओ आहे बरं का, लय लांब होत नाही आहे का नाही?
चार, पाच, सहा.
हा
तर आम्ही तिघच होतो त्यावेळेस बघा.
मी उठले सहा कशाला
हा, आमची स्वामीनी आता आली.
आता चौघ आहे, ती दोन पाच सहा जण झालो, ती दोन
हा,
दोन,
आठ जण झालो.
तर आमच्या चॅनल आता चौथं वर्ष चालू झालंय,
हा,
चार, पाच,
3 वर्ष कंप्लीट झाली ती. आणि बा त्यांनीच आशीर्वादानं आम्हाला
तर हे खरं रवी शिंदेमुळेच बघा आली आहे.
सात उठाले.
सिल्वर बटन बी आलं या.
ए माझी मम्मी आहे.
रवी शिंदेमुळेच ती विषय काढायचा म्हणजे माझ्या एक आठवण आली, मला हॉटेलला जायचंय त्यांच्या जेवायसाठीच खात जाणार आहे मी.
माझी मम्मी.
पण आता गट संपल्याशिवाय नाही, तुम्ही नाही बुवा, तुम्ही तुम्ही काय केलं या
आम्ही पण जाणार आहे. काय आम्हाला नको वाटतंय होय. अहो आम्हाला नको मटण खायला, काय केल्यावर देते ती का?
मटण घरी खायचं असतं, बारकी पोरं कुठं घेऊन जायची लगेच.
चला.
आणखी पोर नाही चालवत.
होय का?
एक पप्पाकडं आणि एक मम्मीकडे.
काय माहित नाही आता हे रवी भाऊ, रवि शिंदे पण व्हिडिओ जातोय का माहित नाही मला.
कंपास बघ.
आपल्या आठवण आली म्हणून काढला बरं का व्हिडिओ, बाकी काय नाही.
सर आमची कंपास दाखवती.
हा का? कसं काय आहे? हा, तर असू द्या, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब बी करा आणि त्यांच्या पण व्हिडिओ माझा शेअर करा.
हा, शेअर झाला
आठवण काढली बाबा तुमची ओनली बंड्यानी.
ते आता हॉटेल टाकल्यापासून जरा लय बिझी आहे. पहिला फोन केला तर बोलायचं, पण आता बोलायचं बी नाही, काय बोलू शकतात पण त्यांच्या ती व्यवसायात गुंतलेत.
बिझी आहे तर. आता नाही. काही नाही, बाकी काही नाही. व्हिडिओ थांबवतो आणि अजून स्वयंपाक करायचा आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल ती. आमचं कसं असतं माहिती आहे का, जिकडे लात मारलं तिकडे पाणी निघतं कारभारची पाय, त्यामुळे ते नंतर व्हिडिओ येईल, है का नाही? चला.
रेग्युलरचं जीवन असतं आमचं.
हा.
जसं घडल असं टाकतो.
टाकतो.
घडवून टाकत नाही किंवा घडायच्या आधी बी टाकत नाही, जसं घडल असं टाकतो आम्ही.
असू द्या, चालतंय. बाय मग थांबवायचा काय व्हिडिओ?
थांबव की आता.
हा बाबा, एक एक स्वरा धावती काढत नका वस्तू.
तिचं सामान आहे इथं.
मम्मी मस्त होतो ग.
नाही लावत तुझ्या.
तर तुम्ही म्हणता पर स्वराला तुम्ही बोलून देत नाही, त्यामुळे व्हिडिओ थांबवायचा येतो या.
जरा बोल ना.
स्वरा मग बाय.
बाय.
चला.